सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठणी दक्षिण काशी येथे जुन्या पैठणमधील पालथ्यानगरी परिसरातील गोदाकाठी प्रसिद्ध नागघाट हे स्थळ आहे. प्राचीन काळापासून येथे ऋषीमुनी, महंत, गुरुजनांनी तपश्चर्या केलेली आहे. त्यांचे भक्त त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी जनता जनार्दन, भाविक भक्त नागघाटावर येत असतात. दरवर्षी पारंपरिक प्रथेप्रमाणे ऋषी पंचमी उत्सव नागघाटावर मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. दिनांक 8 रविवार रोजी ऋषी पंचमी पर्वावर मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक आले. ऋषीमुनी गुरूंची पूजा अर्चा पुरोहितांच्या मंत्रघोषात भक्तांनी केली. ऋषीमुनींच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या नागघाटावर ऋषीपंचमीला गुरुजनांचे आशीर्वाद मिळवल्यास कुटुंबात सुख समाधान लाभते अशी भाविकांची श्रद्धा असल्यामुळे नागघाटावर भक्तांनी मोठी गर्दी लोटली होती. नागघाट भक्त मंडळाच्या वतीने आलेल्या भाविकांची चांगली व्यवस्था ठेवण्यात आली होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.